माझं नाव राजू पांडुरंग बायस्कार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. श्रीकर 009 पेरलेली आहे. कोरडवाहू कास्तकार आहो मी. हिनं कैऱ्या चांगल्या शिरीच्या तयार केलेल्या आहेत. जवळजवळ माल आहे हिला. आणि बाकी माझी जवळ 4 व्हरायटी अजून आहेत, पण या व्हरायटी एवढा माल कोण्या व्हरायटीत नाही. एवढा मोठा पावसाळा झाल्यावर हिचा कमसे कम 70-60 कैरी पक्की आहे हिला, हे दिसूनच राहील तुम्हाला. आणि बोंड मोठा आहे आणि वजनदार कपास आहे हिचा. मजुराला वेचायला एवढी सोपी जाते. 4 क्वालिट्या पेरलेल्या आहेत मी. मजूर याच व्हरायटी देतो पैशाला. मजुराचं असं म्हणणं आहे की हा जो कापूस आहे हा लवकर उरकते बुवा. मला वाटतं की 15-16च्या वर जाते. हा एकरी 4चा वेचा आहे माझा आणि अजून भरपूर माल आहे याला. लोकांचं म्हणणं आहे 20 पर्यंत जाते, मजूर लोक म्हणतात वेचणारे, पण माझ्या हिशोबाने तो 18-17 तर आहेच या सालात, एवढा पावसा साला. लवकरात लवकर येणारा वाहन आहे. म्हणजे बाकी व्हरायटी अजून काही नाही, 1 क्विंटल 1.5 क्विंटलच्या फुटलेल्या असतील, हे 4च्या वर फुटलेली आहे माझी व्हरायटी. बाकी शेतकऱ्यांनी हा पेरावा अशी माझी विनंती आहे. हा वाहन पाहून मला असं वाटतं की पूर्ण दुसरा वाहन कोणत्याही व्हरायटी पेरायची नाही, हीच पेरायची अशी माझी इच्छा आहे.